कर्मचाऱ्यांच्या मागण्या धसास, सातव्या वेतनाचा फरक अदा. ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांकडून आमदार संजय केळकर यांचा सत्कार. ठाणे महापालिकेच्या आरोग्य विभागातील अधिपरिचारिका पदावरील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यास धसास लावल्याबद्दल तसेच सातव्या वेतनाचा फरक मिळवून दिल्याबद्दल कर्मचाऱ्यांनी नुकताच आमदार संजय केळकर यांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त केली. भाजपचे खोपट येथील कार्यालयात नियमितपणे सुरू असलेल्या जनता दरबारातून ठाणे महापालिकेच्या विविध विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्या व समस्या तसेच नागरिकांच्या समस्या सोडवण्यात यश येत असून आमदार संजय केळकर या उपक्रमाच्या माध्यमातून शेकडो नागरिकांना दिलासा देत आहेत. आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेतील आरोग्य विभागाअंतर्गत येणाऱ्या अधिपरिचारिका या पदावर कार्य करणाऱ्या कर्मचारी वर्गाच्या अडचणी जाणून घेतल्या. याबाबत संबंधित विभाग आणि मंत्रालय स्तरावर पाठपुरावा करून समस्या मार्गी लावल्या. कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळाल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असून त्यांनी नुकताच विशेष समारंभ आयोजित करून आमदार संजय केळकर यांचा हृदय सत्कार केला. तसेच श्री. केळकर यांना व्हिडिओ कॉलद्वारे कर्मचाऱ्यांनी संपर्क साधून गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देत सातव्या वेतनाचा फरक मिळवून दिल्याबद्दल आभारही मानले. यावेळी कामगार नेते सुधाकर शिंदे, संतोष लटपटे, वनिता हंडे, निलिमा तांबट, शैला नाईक, सिस्टर धुरी, सिस्टर अजित मोरे आदी कर्मचारी आणि प्रतिनिधी उपस्थित होते.